गेले तीन दिवस बघितलं, चार पाच जणांनी तराणा गायले भजनामध्ये. आपल्या संत परंपरेमध्ये किंवा भजन परंपरेमध्ये तराणा हा गाणं म्हणजे नियमबाह्य आहे. तराणा हा एक वेगळा शास्त्रीय संगीतातला गायन प्रकार आहे. त्याचा वापर म्हणजे आपण ताना, आलाप, नोटेशन सरगम वगैरे ते गाऊ शकतो, पण तराणा हा वेगळा गायन प्रकार आहे, तो भजनामध्ये वापरू नये असं आमचं म्हणणं आहे.
आमच्या दोघांचाही विचार होता बरं का ते, कारण तराना हा विषय आहे आमच्या पांचाळबुवांनी सुद्धा घेतलेलं, पण तो स्पर्धेमध्ये हा स्पर्धेमध्ये आणि त्याला त्या लेवलच्या गायकीचा अभ्यास लागतो.
खूप खूप चांगले तराणे गायले.
आपण कितीपर्यंत उडी मारू शकतो, पाण्याची खोली किती आहे आणि आपण किती त्या तराण्यामध्ये पोहू शकतो. म्हणजे बाकीच्यांनी उड्या मारल्या तर आपल्यालाही ते पोहता येते की नाही. तराणा हा विषय जसा सरांनी सांगितला, हा विषय खूप मोठा आहे असो, पण त्या आम्ही त्याच्याकडे पण एवढ्या बारकाईने पण पाहिलं ना, पण तो आम्हाला पटलेला नाही आहे, हे फक्त सांगायचा उद्देश होता.
अक्षरशः त्यातले मला वाटतं तीन चार जणांचे ब- भजन सादरीकरण खूप छान झालं होतं, पण ते तराणा गायल्यामुळे आम्हाला त्यांचा विचार करता आला नाही. तर एकंदरीत ह्या सर्व गोष्टी आम्ही लक्षात घेऊन फार
फेमस बुवानी हा बाजूला कसा काय गेला, त्या जागेचा परिणाम आहे, जागेवर तर तुम्ही काय केलात ते. तर ह्या गोष्टी खूप आम्ही पाहिलेल्या आहेत. त्यातही अजून संगीत हा विषय बघ बघायला गेला,
आहे, पण आता वेळ नाही आहे आणि थोडक्यात तुम्हाला सांगतो मी. सर्वप्रथम म्हणजे आपण ही भजन स्पर्धा आहे, तर इथे संत रचनेचाच आपल्याला वापर करावा लागतो. तर संतांच्या रचना आहेत त्या तुम्ही गाथ्यामध्ये बघा, शब्द काय आहेत ते ते आधी तुम्ही पडताळा आणि मग त्याचा वापर तुम्ही करा. तसंच आपण सुरुवातीला जय जय रामकृष्ण हरी जे गातो त्याच्याकडे मी बघितलं, बरेच जण शास्त्रीय गायनाची बंदिश कशी गातात ना, तसं त्याच्याकडे ब बघण्याचा हे असतो लोकांचा. त्यामुळे एकदम शास्त्रीय गायन गायनाचं त्याला स्वरूप नाही आलं पाहिजे. म्हणजे वारंवार ताना, वारंवार तिहाया, सारखी सरगम सरगमच नोटेशन, तर हां, तर ते भजन रामकृष्ण हरी तो ब ब भजन आहे, ते नामस्मरण आहे देवाचं.
भजन वाटायला हवं ते.
तर तिथे त्या ह्याचा अतिरेक झाल्यामुळे कुठेतरी त्या भजनाचा भाव नष्ट नको व्हायला, म्हणून त्याचं प्रमाण असावं, प्रमाणात वापर व्हायला हवा. त्याच्यानंतर काही जणांना असं वाटतं की एकाच सादरीकरणात अनेक राग गायलं म्हणजे आपल्याला जास्त मार्क मिळतील, तर असं काही नाही आहे. उलट आम्हाला तुमचे तिथे चुका पकडण्यात जास्त वाव मिळतो. तुम्ही जास्त राग तिथे घेता याचा अर्थ तुम्हाला तो प्रत्येक राग तेवढ्याच ताकदीने मांडता आला पाहिजे.
आणि तसं झालं नाही तर मग मात्र तुमचे मार्क कमी होतात तिथे.
त्या त्या रागाप्रमाणे अनेक जण तालही वापरतात.
हो. हां.
तर मग तालांचा अभ्यास आम्ही कसा बघतो, जर मध्ये ताल तुम्ही वापरलेत कोणतेही वेगळे, तर हा एक अभ्यासाचा विषय असा असतो की त्या तालाची तिहाई वापरायला हवी, ती तालाचा मुखडा की तालाचा नुसता ताल हे कोणीही वापरू शकतो.
बरोबर.
तर नुसता ताल वापरून तू किंवा ताल ताल दाखवून उपयोग नसतो. मग तुम्ही ते आमच्या पॉईंटमध्ये मिळला की नुसतं ताल दाखवलात, हा एक विषय असतो. तर त्या तालाचा अभ्यास दाखवावा लागतो परत.